बाबा चला ना, चला बाहेर जाऊ. बाहेर कुठे रे बाबू? चला इकडे खाली काही सामान आणायचं आहे, चला ना घरात घरात चला, जरा बाहेर जाऊ, एरिया दिसते. असं म्हणतं का? चाल लेक, चाल. मी म्हणलं तुला काही काम असेल, कुठे चालला असेल हापीच्या कामाले म्हणून म्हणलं. नाही नाही, ऑफिसचं काही काम नाही, तसं चाललो. चला इथं मंदिर आहे मस्त, तिथं नेतो तुम्हाला. <laughs> बरं बरं चल मग, चाल लेक. तसंही घरात बसू बसू मधलं यायला म्हणतो कुठे चाल गड्या आता कुठेतरी. <laughs> गावातल्यापेक्षा ती गमत नाही बापा, गावात बरं आहे सचिन, आपल्या वातावरण नाही. दारात गेलं की लोक दिसतात. अति काय रे, दरवाजा बंद करा, इकून या बाल्कनीतून खाली पहा का. <laughs> हे असंच राहते बाबा इकडे. हे एवढा एरिया आपला, जेवढं हॉलच्या दरवाजाच्या अंदरला आपलं आणि हॉलच्या बाहेरला मग सगळं काही नाही आपलं. मग तिकडे <laughs> गावात कसं घरापासून तो अंगणा लोक सारं आपलंच आपलं. अरे अंगण अर्धा निम्मा रोड आपला. <laughs> रोड आहे वर, रस्त्यावर लोक वटे बांधतातच बांधतात. वर बा लोकांची बंडी येत नाही दारातून, तरी यायचे वटे चाललेच चालले पुढे. <laughs> गावातलं काय काम न्यारो होती पाय बरं लहान बापा सारे पद्धतशीर आणि काय ते लयच लोक पण खरंच लय येणार राहतात काय. असं कोणी काय घुसत घासत नाही करत नाही. ए, आपापला जागा सारी अशी पद्धतशीर आहे मोजून समजा नाही, असं कोण अतिक्रमण नाही करत होती. रोडही पाय ना. हा <laughs> नाही नाही बाबा, ते नसते चालत काही. <laughs> गावात काय आता चालतेच आहे, इकडे नाही चालत. हो ना ते बा मग बा या लकीनं काय केलं, चप्पल लेका तिकडे ते समोरलं नाही का ते त्याच्या घरातच करतो ती काढली आणि मग हे बाळ इकडे चालले आलं आणि चप्पल तशीच ठेवली. मग त्या बाईनं लागे फोन केला बा सुनबाईले, आणि तुमच्या गेस्टची चप्पल राहिली. मला काय कळलं नाही. मग सुनबाईला विचारलं, म्हणे बाबा हे लकीनं चप्पल त्याच्या दारात ठेवली. <laughs> होय, गेली बा सुनबाईने आणली मग तिची चप्पल. चप्पल नाही सहन केली त्या बाईनं. आता राहिली असती पडेल तो लेकराला याद आली तर आणतच होता ना तो. आमच्या गावात तर चार चार पाच पाच दिवस गॅस खेटर त्याच्या दारात माहित नाही पडत. बा आला चेवतो देतात आणून, नाही तुमचा चेव असेल तर या न्या, नाही तर कुत्रा तोंडात घेऊन जाते तर कोणी हाकलत नाही. <laughs> होती बा घंटा त्या बाईने सोयी नाही केली. तुमच्या गेस्टची चप्पल आमच्या दारात आहे, तुमच्या गेस्टची चप्पल आमच्या दारात आहे. काय बापा. <laughs> नाही नाही पप्पा, इथं नसते ते तसं. <laughs> लकीच्या लक्षात नसेल, ते सारखेच दिसतात ना. <laughs> काही नाही होत ते. ते वाशिमच्या इकडचे, वाशिमच्या इकडे कोणतं तरी गाव आहे त्याचं, आपले मराठी जात ते. हा ना हा ना, सांगे सुन बाई मले. हा हा, चला जाऊन येऊ. आशा येतो का आम्ही?
हो हो. हा, कुठे नेऊन राहिले माझ्या बाबाले?
काही नाही, इथं खाली. का बरं, काही आणायचं होतं का?
नाही नाही, काय आणा लागते बापा, <laughs> समजच आहे तुमच्या घरी, काची कमी आहे हा? <laughs> समजच आहे. मामाजी तेच तर म्हणतो की पा तुमच्या मोठ्या पोरानं कसं जमवलं. <laughs> नाही नाही तर काही नाही आलं. धाव धाव मेला आणि पूर्वी नाही जेवला. पाहिलं तर 15 एकर वावर वाहते ना, 18 एकर वावर वाहते आणि भावाचंही खाते आणि साऱ्या गावात जगात बोंब आणि मांग पाहिलं फुटका मनी नाही पडला. हेच म्हणत होती तुमच्या बाबाले, पा मोठ्या पोरानं कसं जमवलं, लाईनाले बी शिकवा जरासं.
काय झालं सोनबाई?
काय होणार आहे? काहीच नाही झालं बाप्पा. <laughs> कुठे काय झालं? सांगितलं म्या, म्हणलं तेवढं पा लाईन पोराले बी शिकवा. हं, काय नाही काय नाही, जा जा. कुठे चालले? बाहेर चालले का? हो, जा ना जा.
रंजना, तुला काही म्हणायचं आहे का? स्पष्ट सांग ना.
ज्याले म्हणायचं त्याला कळलं पाहिजे. म्हणून म्हणलं मामाजीले पा जरा कसे लोक राहतात टापटीप चकचक. हा, आम्हाला तर काही नाही. खेड्यातल्या खेड्या गावात राहायला लागते तरी बी काही नाही. आणि तरी बी म्हणता पा किती साजरा आहे. हे पाहून घ्या किती साजरा आहे, म्हणजे तुम्हाला कळीन की आम्ही किती जीवाचा अरत करतो. याले म्हणतात जीवन. पहा ना कसं चकचक चकचक तै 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 घर आहे आमचं. जती पाहिलं तती कापसाचे गाठोडे, जती पाहिलं तती त्या सोयाबीनचा भुसा, दुसरा काही नसते. डोक्यात बी तोच घुसला.
तुला म्हणायचं काय आहे बाई शांततेनं? हा, काय म्हणजे काय तुला गावाला काय कमी आहे बा? काय कमी आहे? आपल्या घरात सगळंच पाय, तेवढं मोठं घर आहे बाई. हा, लोकायले तेवढंही नाही ना.
झालं एवढं शिकवलं फक्त त्या पोराली. ती तसंच लागते. एवढं मोठं घर आहे, एवढं मोठं घर आहे, गेलो टांगण मग ढंढन रिकाम टेकड्या घरात काही वस्ता गिस्ता लागत नाहीत काय? पाहा ना कशा वस्ता असतात. याले म्हणतात सपा, पाहून घ्या. असं असते नरम नरम, बसलं की कसं गुदकून झोप लागते. आणि त्यात ती पाहिलं लाकूड, बसलं ते ठेसते न उठलं ते झोमते. काय याले म्हणतात सपा, पाहून घ्या. घर आहे मोठं घर आहे, काय करावं त्या घराचं? हा, काय म्हटलं? सांगू का त्या घरी फोन करून त्या भाऊले, हा, की रंजना आत येऊन भांडण लावून राहिली म्हणून मीरा? काय हो, काय पाय जीवावर आली हो एवढी? हा, हे घर पाहून, हे हा फ्लॅट पाहून, हा मग आम्ही आमच्या बळावर केलं काय? तुमच्या वावरातलं काही नाही घेतलं आम्ही. हा, उलट त्या आईला सांगत जात जास की हे वावराचे हिशे विषय विचारतात. हा, वर पाहिला आता खाली खाली मुंडकी घालून बसली. हा, कधी मागतला तुला हिस्सा आम्ही? हा, विचार बरं तो नवऱ्याला फोन करून की मानवऱ्यानं कधीतरी म्हटलं का वावरातला हिस्सा द्या, का केवढ्याचं पीक झालं, का किती पीक विकलं, का केवढं सोयाबीन झालं, का ऊस लावलता, का होय सोयाबीन लावलतं, का भुईमुंग लावलता, विचारलं तरी का कधी? हा, जे करतो ते आम्ही आमच्या पगारावरच करतो ना. हा, आणि काय देत नाही का घरी? काय देत नाही? हा, ते शिलाताईच्या घरी काही करायचं असलं तर आमच्या घरचे करत नाहीत का? हा, मग तुम्हाला का वावरातल्या पिकात आम्ही मागतो का काही? मग आमचे आम्ही करू नाही का? म्या काय म्हटलं? काय म्या काय म्हटलं, म्या काय म्हटलं करत राहता? हा, एवढं मोठं घर बांधलं, एवढं मोठं हे केलं, एवढं मोठं, मला माहित आहे, समजून राहिलं कुठे जळून राहिली तर. हा, जशी आली तशी फ्लॅट पाहिला तशी तुला निरा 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 तळपाकपडच झाला. हा, मग काय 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 आम्ही करू नाही का काही? हा, मग आम्ही आमच्या बळावर करायचं नाही का? आणि मग माझ्या नवऱ्याच्या पगारावरच आहे म्हटलं सगळं, की वावरातल्या पिकातलं नाही मागितलं आम्ही कधी काही. आणि आम्हाला त्याचं काही मोठेपणाही नाही की तुम्ही पीक खाता म्हणून. हो, तू सासू सासऱ्यांना वागवतं, मला तेवढं समजते. आई बाबा तुझ्या जवळ आहे, त्यांची जबाबदारी, त्याचं सुख दुःख दवाखाना सगळा तुझ्याच इकडे आहे, म्हणून आम्ही पिकाचा खर्च घेत नाही ना कधी, पीक मागत नाही ना. हा, मागितलं का कधी पीक? तेवढं आम्हालाही समजते. पण मग यांच्या पगारावर जे जे उरीन ते आम्ही काटकसर करून आमचं आम्ही मागं नाही पाडू का काही?
आम्ही फ्लॅट घेतला, फ्लॅट घेतला तर मग का तुम घरून पैसे नाही मागितले आम्ही कधी? विचार ना, विचार. चल मामाजीला विचार की फ्लॅट घ्यायच्या वेळेस पैसे दिले का म्हणा. वावरातलं कधी पीक विकलं तर विचारलं म्हणा कधी. चल विचारू आता, उद्या सही काही चांगली. मग मी सासू सासऱ्याला वागवतो ना, मग पीक खाल्लं म्हणून काय झालं? मी तेच म्हणतो ना, तू आई बाबाला वागवतो तर मग आम्ही वावरातला हिस्सातला एक रुपया तरी घेतो का? डाळीला तरी कधी देतो का कधी? हा, म्हटलं आणतो का जबरदस्तीनं? दिली तेवढंच घेतो ना. हा, असं मागतो का हिशानं काही? कारण आम्हाला समजते की तू सासू सासऱ्याला वागू राहिली. हा, शिलाताईच्या घरी पटकन काही असलं तर तुम्ही जाता येता, आम्ही तरी किती एक खेप गेलो तर चार खेप जात नाही. हा, पण तरीही आमच्या परीनं आम्ही जे करायचं आहे ते शिलाताईलाही करतोच ना. हा, शिलाताईला बाळंतिळा कोणा केलता हो आता? हा, खुशीच्या वेळेस बाळंतिळा कोणा केलता? हा, ते ते दिवाळीच्या वेळेस गिफ्ट कोणा आणलं होतं? हा, ते तर सगळं आम्ही वरून करतो ना, आमच्या ह्याच्यातून वावरातल्या खर्चातून मागतो का काही? मग आम्हाला समजते की तू बा सगळं सांभाळतं, सासू सासऱ्यांना सांभाळतं, घरचं सगळं सांभाळतं, तर मग वावरातल्या पिकाचा आम्ही एक रुपया तरी मागतो का? व्यवहार क्लिअर आहे ना? मग तू कशाला अशी मधा मधात मधा मधात हे करून भांडणं लावून राहिली? आणि तुला जर भांडणच करायचे असतील तर सांग मग मला. आ? मग मी कशाला तुला बाई बाई करू? मला असं वाटते जाऊ दे बा, आपल्या घरी आली हे तर मी बाई रंजना, बाई असं कर, बाई तसं कर, बाई लय फकानं माती उडवून राहिली. हा, परकाटणं येतात मला माहित असेल तुलाही. पाहूनच राहिली मी 3 दिवस झाले रंजनाच्या ताल. लय डोक्यावर नको चढू, मला डोक्यावर घेता येते तर आपटूनही देता येते, ते पात्र आहे जरा. आणि जर कोणाला जर सांगून राहील धमक्या, हे केलं आणि ते केलं, केलं तर आम्ही आमच्या बळावर केलं. माझ्या नवरा काम करते, मेहनत करते, काही हरामाचा माल नाही आला कुठून. हे दिसते ना तुला एवढं, हे फुकटचं नाही झालं रंजना. प्रत्येकाची काटकसर असते म्हटलं तेव्हाच होत असते. तसं नाही म्हटलं आशाबाई. तसं नाही तर कसं म्हणून राहिली ना मग? हा, हे केलं माय बाई एवढा मोठा सोफा घेतला का, माय बाई एवढं मोठं हे केलं, मग घेतला तर का आम्ही घरून मागितलं का काही? हा, आता हरभरा विकला भाऊ ना, आम्हाला माहित नाही काय? विचारलं तरी का केवढ्याचा विकला, काय झालं? हा हो, घरून आणलं असतं तुला काही भेटलं नसतं तर मग म्हणा लागत होतं. हा, घरी घरी तुम्ही घर बांधलं तेव्हा तुमचं वावरातलं पीक सगळं घेऊनही येणं पैसे दिले होते की नव्हते दिले? हा, मग आम्ही फ्लॅट घेताना मागितले का घरून काही? हा, टोटल EMI वर आहे म्हटलं हे सगळं. दिसते तुला डोलारा, सगळ्या याची EMI आहे म्हटलं. म्हणून माय माणूस एक दिवस सुट्टी नाही काढत. आम्ही म्हटलं दिसते पण हिफाजतीनच राहतो म्हटलं. असं नाही की आम्ही इकडे पुण्यात राहतो तर रोजच जेवायला जातो, असं नसते म्हटलं. आता उलट तुम्ही आले म्हणून आम्ही 2 पैसे शिल्लक तरी खर्च करतो की चला बा, ते काल मेसा डबा आणू शकले असते किंवा म्हणू शकले असते तुला की कर घरी, पण त्यांनी कशाला आणलं बाहेरून की चला बा हे आले, सगळ्याचा आनंद असते तो. आम्ही नेहमी नसतो करत रंजना असं. आम्ही जर रोज हॉटेल जेवायला गेलो असतो तर एवढं मागे नसतं पडलं. एवढं काही कोणाला झुरायची गरज नाही, तू प्रत्येकाचं मेहनत पाहिली पाहिजे.
त्याची त्याची यशो आराम नाही पाहायला पाहिजे. फुकट नसते भेटत तो, प्रत्येकाला झिजावं लागते आणि प्रत्येक जण आपापल्या नशिबानं आणि आपापल्या कर्तृत्वानं खात असते. म्या काय म्हटलं माय, म्या काय म्हटलं माय, म्या काय म्हटलं माय करतो आणि सारच म्हणतो. तुला काय कमी आहे ग? आपलं गावचं घर कोणतं खराब आहे ग? हा, आणि तिथे कोणता सोफा जुना आहे का, टीव्ही नाही का, तुला काही वॉशिंग मशीन नाही कपडे धुवायला का, फ्रीज नाही का, काय नाही का? तिथं सगळ्याच तर सोयी केलेल्या आहे. हा, आली तेव्हापासून डोळे फाडल्यासारखी पाहून राहिली, नजर लावी. उलट आनंद मानायला पाहिजे ना तू. मी कशी गावला आली की तू काही घेतलं नवीन तर मला दाखवते, तर मी म्हणत नाही का खूप छान आहे ग रंजना, मस्त केलं, हे घेतलं. मागे तू समया घेतल्या होत्या, आई तुला बोलली तर मीच म्हटलं ना की आईला की आई नका, बरोबर बरोबर आहे, रंजनाचं सामान घरात पाहिजेच. हा, तर तू इकडे येऊन लागे भांडण लावतो नाही आईला, एकाच दोन सांगतो, पा हे घेतलं येईन, पा ते घेतलं येईन. हा, आणि मी तुमच्या इकडून बोलून आईची हे करतो, मग असं असते का कुठे? मग मलाही भडकवता येते तुझ्या विरोधात आईला. तू तर काही धंदा नाही करत. हा, सांगू का मग आईला एकाच दोन तुझ्या विरोधात? तू कसं इकडूनच साड्या घेऊन जातो आणि तिकडून येताना म्हणते की मा भावानं घेतली, मा ढमक्यानं घेतली, मा चुलत्यानं घेतली, लोकांचे नावं सांगतो. सांगू का आईले ते? हा, सांगू का? इकडूनच मस्त पैसे घेऊन जातो आणि तिकडून उन्हाळ्याचे दिवाळ्याचे कपडे आणतो आणि वरून नावं सांगतं की मला मोठे बाबानं घेतले, मा काकानं घेतले, मा बाबानं घेतले, मा भावानं घेतले. चार चार पाच पाच साड्या तुला सारं खानदान घेते काय? हा, सांगू का ते कुठून येईल असतात तर? सांगू आता आईले सांगू? असं इकडून नेतं आणि तिकडचं नाव सांगतं. आशाबाई, आशाबाई, मी तुमच्या पाया पडतो, असं काही सांगू नका माय. माय आते बाई तर माझी ऊस घेतील. आशाबाई, कशा आहो तुम्ही? असं सांगत असतात का कोणाले? माय, मी एक खेप तर केलं तसं आणि तुम्ही आता हमेशाच मन सांगतो. मग आत्याबाई तर म्हणते नेहमीच तसंच करतो. नेहमी नाही करता माय, एक डाव तर केलं. कशा हवं माय तुम्ही? एक डाव कर काय 10 खेप कर, सांगू का? हा, सासूला सांगितलं की जन्मभर सासू तुला नाकातलं बोट, तोंडातलं बोट बाहेर नाही काढू देईन. त्या तोंडातले बोट तोच तोंडात खूपच येतात मला. जास्त माझी पंगा घेऊ नको, राहणं मुश्किल करून टाकीन मी तुला तिथं. ठाकून राहिली जास्तीची. आपल्याला वाटते जाऊ दे बाई, बाई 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 डोक्षावर हाकते. हा, टेपात राय जरा, कोणा संग पंगा घेत हे लक्षात ठेव. मी माणुसकीत बोलून राहिली म्हणून काही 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 म्हणजे काही मी खूपच हे झाली असं नको समजू. मी जर माझ्या ह्याच्यावर उतरली की तुला माहित आहे मग आशा म्हणतात मला, विसरू नको. आशाबाई, आशाबाई, मी तुमच्या पाया पडतो. आशाबाई, असं काही नाही काही नाही सांगू नका. आशाबाई, मी तुम्हाला तुमच्या बहीण सारखी. आशाबाई, हा बस झालं, बस झालं, नाटकं बस झाले. तुला पुरं ओळखेल आहे रगा रगातून. आपल्याला वाटतं जाऊ दे बा, जाऊ दे बा, हे लय टाकून राहिले, 4 दिवस झाले. आशाबाई, मी तुमच्या पाया पडतो, काही नाही काही नाही सांगू नका आते पहिले. मी कोणाला काही सांगत नाही. बरोबर आहे तुमचं, तुम्ही सगळं तुमच्या पगारावरच केलं माय बाई, त्या भाऊच्या पगारावरच समज केलं. बरोबर आहे तुमचं. तुम्ही का वावरातलं पीक थोडी मागता? मलाच चुकी झाली. ते एवढं मोठं पाहिलं ना तुमचं, तर खरं सांगतो आशाबाई, मला जरसं जळफळाटच झाला, पण चुकलंच मला आशाबाई, चुकलं मला ना, चुकलं. हा, आतेबाईला काही सांगू नका ना.